मुख्यमंत्री अथवा पक्षाचे वरिष्ठ जे लोक आहेत ते कितीही म्हणत असले की लाडकी बहीण योजना किंवा लोकांना इतर रोख रकमेत पैसा देणाऱ्या योजना किंवा इतर सवलतीच्या दरामध्ये मोफत लोकांना ज्या योजना आहेत, शेतकरी सन्मान योजना किंवा शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या योजना, अशा ज्या सर्व योजना सरकार कितीही म्हणत असले तरी त्या लवकरच बंद होण्याच्या मार्गावर आहेत. कारण या योजनामुळे लोकांना कामाची सवय काय लागणार नाही आहे आणि लोक काम करण्यास तयार होणार नाही आहे. आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जेव्हा हे प्रकरण गेलेलं आहे त्यावेळेस तर या सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटले, या लोकांना जर तुम्ही पैसे दिलेत या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून वा अन्य क काही योजनेच्या माध्यमातून, तर हे लोक त्यावरच अवलंबून राहतील. म्हणजे एक हे लोक सरकारवर परजीवी असे म्हणून अवलंबून राहतील आणि ते स्वतःचं असं काही काम करणार नाही, आरामात जीवन जगतील. हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि त्यामुळं तर आपण या भारताचं देशाचं वाटोळं तर करणार नाही ना, असाही प्रश्न उपस्थित झालेला आहे. कारण आयतं खायला प्यायला जर मिळालं तर लोक शक्यतो त्या प्रमाणामध्ये काम करण्यास तयार नाही होणार. परंतु निवडणुकीच्या आधी काही राजकीय पक्षातून मोफत वस्तू द्या देण्याचा, रोख रक्कम देण्याच्या आणि त्यानंतर काही आश्वासनं देण्याच्या ज्या बाबी होत्या त्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये दा दावा दाखल करण्यात आलेला आहे. पण जे दिल्ली उच्च न्यायालयाने मात्र या दाव्यामध्ये सांगितलं की हा प्रकार जो आहे या संदर्भातली जी सुनावणी आहे ती उच्च न्यायालयामध्ये नाही तर सर्वोच्च न्यायालयामध्ये चालू आहे. तर दिल्ली न्यायालयाचे जे खंडपीठ आहे त्याचे मुख्य न्यायमूर्ती डी के उपाध्याय व न्यायमूर्ती तुषारराव गेडेला त्यांनी स्पष्टच असं बनवलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये तुम्ही जा आणि मतदारांना मोफत गोष्टी जे आम्ही दाखवलं जातो तो भ्रष्टाचाराचा प्रकार आहे का या विषयावर सर्वोच्च न्यायालयामध्ये खल सुरू आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं ही याचिका आता स सरळ सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. आणि या याचिकेमधले वकील प्रशांत प्रशांत भूषण आहेत ते म्हटले की काम उपलब्ध असूनही ते करण्याची इच्छा नसणारे लोक खूपच कमी जरी असले तर त्यावर भूषण न्यायमूर्ती भूषण गवई त्यांना म्हणले, तुमची माहिती एकतर्फी आहे, मी शेतकरी कुटुंबात आहे. विधानसभा निवडणुकापूर्वी मोफत गोष्टी देण्यासंद संदर्भात महाराष्ट्रात जाहीर झालेल्या योजनामुळे शेतीची कामे करण्यासाठी कामगार मिळत नाही अशी अवस्था आज आहे. आणि त्यामुळं हा जो महत्त्वाचा प्रश्न आहे की दारिद्र्य निवारण करायचं आहे का तुम्ही ह्या मोफत योजना आणि मोफत रोख रक्कम देता, हे बेकायदेशीर असंच आहे आणि हे हा भ्रष्टाचाराचा एक प्रकार आहे असाही यामधून एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर एक दिल्लीचाच एक त्यांनी एक उदाहरण असं दिलं आहे की दिल्लीत तीन लाख बेघर आहेत, त्यांना काही सुविधा नाही आहेत आणि दिल्लीमध्ये बेघरांसाठी असलेला निवारा छावण्या सतरा हजार बेघर लोकांसाठी आहेत आणि बाकीचे जे तीन लाख आहेत ते असेच भटकतात. मग त्यानंतर बेघर व्यक्तीच्या निवासासाठी तुम्ही काय करता? तर ह्या अशा पद्धतीचं जे लोक आहेत आणि तुम्ही रोख पैसे वाटतात हे अतिशय म्हणजे बेकार किंवा अतिशय चुकीची गोष्ट आहे. आणि मोफत वस्तू किंवा पैसे देण्याचा जो भाग आहे हे सगळ्यात चुकीचं आहे आणि काही काही यामध्ये योग्य अशी बाब नाही असंही एक न्यायालयाने सांगितलेलं आहे. त्यामुळं आता यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की शहरी भागात दारिद्र्य निर्मूलनासाठी केंद्र सरकार एक योजना अंमलात आणणार आहे. आता शहरातील बेघर लोकांना निवारा उपलब्ध करण्यासह इतर अन्य समस्यावर उपाययोजना करण्यात येईल. शहरी भागातील दारिद्र्य निवारण योजना लागू होण्यास किती वेळ लागेल याची माहिती केंद्र सरकारकडून घ्या असं एक हे सर्वोच्च न्यायालयानं हे व्यंकटरमण अटर्नी जनरल त्यांना सुनावलेलं आहे. आता ही प्रकरणं सुनावणी पुढील सहा आठवड्यानंतर जरी होणार असली तरीही ही मोफत ज्या योजना आहेत हे बांडगुळासारखा प्रश्न होऊ शकतो. म्हणजे झाडावर जसं बांडगुळ वाढतं त्या पद्धतीने, कारण त्यांनाच काही मुळं नसतात काय नसतात आणि ह्या पैशाच्या माध्यमातून हे लोक आरामदायी जीवन जगत असतात. आणि असे हे बांडगुळ आहेत याला परजीवी असं म्हणतात. परजीवी म्हणजे दुसऱ्याचं जे अन्न असतं ते झाडाचं जे अन्न खातं झाड, तर त्या झाडावरचंच ते खाण्यात तयार राहतात. त्यामुळे ह्या मोफत लोक हे प देऊन हे सरकार परजीवी अशी जमात निर्माण करण्याचा प्रयत्न करतो का काय, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण गरीब लोकांना, दारिद्र्यरेषे खालच्या लोकांना प्र मुख्य प्रवाहात आणण्याचं हे महत्त्वाचा भाग आहे. त्या श्रीमंत लाडक्या बहिणी आहेत त्यांना पैसे आहेत, जे मोठमोठे शेतकरी आहेत त्यांना पैसे आहेत आणि त्यांना रोख रक्कम आहेत, शिवाय इतर बाबी आहे आणि या सर्व बाबी मतासाठी केलेल्या आहेत, हे यामधून दिलेलं आहे. कारण मोफत बऱ्याचशा काही वस्तू दिलेल्या आहेत, वाटलेल्या आहेत लोकांनी. कोणी काय काय वाटलं, कोणी काय काय वाटलं आहे, फार अगदी साड्यापासून, मूर्त्यापासून तर कपाटापर्यंत आणि टी व्हीपर्यंत किंवा इतर मोटारीपर्यंत किंवा कशा कशापर्यंत वाटण्यात आलेलं आहे. हे याची यादी काय अद्यापपर्यंत काही लोकांना माहीत झालेली आहे, काही लोकांना माहीत नाही त्याची ती. तर ही जी परजीवी जमात आहे ही आता लवकरच रद्द होण्याचा प्रयत्न केला जात आहे सर्वोच्च न्यायालय, कारण हे कायद्यात बसत नाही आहे. पैसा सर्व लोकांचा आहे आणि तुम्ही तो काही या विशिष्ट लोकांनाच का देता? कारण तुमच्याकडे येणारा जो पैसा आहे हा सरकारी पैसा आहे, तो सर्व लोकांचा आहे आणि तो सर्व लोकांना समप्रमाणात वाटा वाटा किंवा जे गरीब असतील, दारिद्र्य रेषेखालचे असतील किंवा दारिद्र्याच्या प्रवाहामध्ये येत नसतील, हं त्यांचं दारिद्र्य दूर करण्यासाठी वाप वाच वाटा. पण असं तुम्ही मतदारांना जे आमिष दाखवून लाडकी बहीण योजना किंवा शेतकरी योजना किंवा काय काय योजना तुमच्या ज्या काढलेल्या आहेत त्या केवळ मतासाठीच होत्या आणि तो भ्रष्टाचाराचा उत्तम नमुना आहे आणि त्यामुळं परजीवी जाती निर्माण होतील आणि परजीवी जे जमात होणार त्यामुळं हा देशाचा जो विकास आहे तो खुंटला जाईल आणि लोक आळशी आणि एक साधारण एक कशाही पद्धतीचे काम नको काम नको असं करणारे होतील असं यामधून भाग आहे. कारण लोकांना जर समजा काही ज कुठं जेवण जरी असेल तर लोक चार चार मैल पायी जातात, कारण मोफतचं मिळतं म्हटल्यानंतर. तेव्हा मोफतच्या या योजना ज्या आहेत त्या योजना सरकारने लगेच बंद कराव्यात. बंद जरी झाल्या नाही तर सहा आठवड्यानंतर तसा निर्णय येणारच आहे आणि ह्या योजना बंद होतील, कारण याला भ्रष्टाचाराचा मोठा वास येत आहे. तेव्हा मुख्यमंत्री व अन्य कुणी काही म्हणत असलं की ही योजना कायमस्वरूपी आहे, ही योजना कायम राहणार आहे, तर ही योजना कायम राहणार नाही आणि लवकरच ही पर परो परजीवी जमात आहे हे निर्माण करण्याचे जे प्रयत्न आहे ह्या राजकीय लोकांचे, तर हे प्रयत्न सर्वोच्च न्यायालयाच्या दृष्टिकोनातून हाणून पाडण्यात येतील अशी शक्यता आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तर आता शेतीसाठी तर कामगारच मिळत नाही, पण बांधकामासाठी कामगार मिळत नाहीत किंवा कामगारांचं जे वेतन आहे ते दीडपट मागतात, चारपट मागतात आणि लोक शक्यतो धान्य मिळते पंधरा वीस किलो, त्याच्यानंतर एका घरामध्ये तीन तीन बहिणी आहेत तर त्यांना एक साधारण पाच सहा हजार रुपये मिळतात, तेवढ्यात आरामात बसून घर चालतं. मग कुणी जायचं तर काय, नाही जायचं. म्हणजे पासष्ट वर्षापूर्वी व वर्षावरील लोकांना जरी काही मिळालं नसलं तरी हे अठरा ते पासष्ट जे वय आहे काम करण्याचं, त्या काम करण्याच्या वयामध्येच मतासाठी हा जो काम केलेला आहे ते अतिशय म्हणजे निंदनीय असं आहे. आणि त्यामुळं ही परजीवी जमात ही भारताला धोका ठरू शकते असाही काही लोकांनी यामध्ये विश्वास व्यक्त केलेला आहे. त्यामुळं आता सर्वोच्च न्यायालय कायद्याच्या दृष्टिकोनातून काय निर्णय घेतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. परंतु जो निर्णय होईल तो अतिशय चांगल्या पद्धतीचा होईल हे या यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे. आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात खूप लोक लाखोच्या संख्येने बघत असतात. आपण या चॅनलला पूर्ण व्हिडिओ बघून जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या कॉमेंट देखील यामध्ये महत्त्वाच्या आहेत, त्या कॉमेंट करा आणि या चॅनलला A T M new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.